नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा ज्यांच्या आहारामध्ये दैनंदिन रोजच कोणत्या ना कोणत्या प्रकारे कच्चा कांदा समाविष्ट असतो त्या सर्वांसाठी खूप खास आणि अत्यंत उपयुक्त आहे. माझ्या मनापासून एक छोटीशी पण अतिशय प्रामाणिक आणि प्रामाणिक विनंती आहे की हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटच्या सेकंदापर्यंत काळजीपूर्वक पहा, कुठेही स्किप करू नका, कारण येथे स्पष्ट केलेली महत्त्वाची माहिती आणि उपयुक्त मुद्दे इतके मौल्यवान, इतके प्रभावी आणि इतके जीवन बदलवणारे आहेत की ते कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाहीत. आजच्या जगामध्ये इतक्या खोलवर, इतक्या प्रामाणिकपणे आणि इतक्या स्पष्टतेने एखादी गोष्ट स्पष्ट करणं खूप कठीण आहे. म्हणूनच ती गमावणं हे एक मोठं नुकसान असू शकतं. आजच्या खास आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती दररोज कच्चा कांदा खाते तेव्हा त्याच्या शरीरामध्ये हळूहळू कोणते महत्त्वाचे सकारात्मक आणि निरोगी बदल होतात हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. कांदा खाण्याचा सर्वात योग्य, सर्वात प्रभावी आणि सर्वोत्तम मार्ग मी तुम्हाला स्पष्ट आणि सत्यतेने स्पष्ट करू करणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळतील. जर तुम्ही प्राचीन आयुर्वेदिक ज्ञानावरती आधारित हे सोपे घरगुती उपाय पूर्णपणे समजून घेतले आणि योग्यरित्या अंमलात आणले तर ते तुमच्या शरीरामध्ये वर्षानुवर्षे लपून बसलेल्या गंभीर आजारांना, असामान्य लक्षणे आणि समस्यांना दूर करण्यात एक शक्तिशाली मदत करू शकतात आणि नैसर्गिकरित्या तुमचं एकूण आरोग्य सुधारू शकतात. तथापि जर तुम्ही ही माहिती हलक्यात घेतली, दुर्लक्ष केलं किंवा ती गांभीर्याने घेतली नाही तर तुम्हाला एक मोठे मोठा आरोग्य स सल्ला जो आहे तो मिळणार नाही आणि एक मोठी आरोग्य समस्या, गंभीर आजार किंवा तुम्हाला कधीही अपेक्षा न केलेल्या वेदनांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेली प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐकणं, ती पूर्णपणे समजून घेणं आणि नंतर हळूहळू ती तुमच्या जीवनामध्ये समाविष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर तुमच्या शरीरामध्ये कांद्यामध्ये आढळणाऱ्या आवश्यक पोषक तत्वांची कमतरता असेल तर त्याचे परिणाम इतके हानिकारक आणि गंभीर असू शकतात की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. असं सर्वत्र म्हटलं जातं की अपूर्ण माहिती नेहमीच नुकसान करते, म्हणून नेहमी संपूर्ण आणि भविष्यात तुमच्या आरोग्याला मोठा धक्का देऊ शकते आणि नुकसान कधी झालं हे तुम्हाला कळणारही नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल किंवा त्यातील मुद्दे थोडेसेही तुम्हाला उपयुक्त, मनोरंजक वाटत असतील तर कृपया तो व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईक्समधून मी पैसे कमवत नसते, पण तुमचे छोटेसे लाईक मला प्रचंड प्रेरणा आणि सकारात्मक ऊर्जा देत असतात, जेणेकरून मी भविष्यात तुमच्यासाठी असे नवीन, सत्य, नैसर्गिक आणि अत्यंत उपयुक्त व्हिडिओ बनवत राहू शकेन, जे तुमच्या दैनंदिन जीवनासाठी खरोखर फायदेशीर ठरू शकतात. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकता.
आपण आता अशा भाजीबद्दल बोलूया जी प्रत्येक भारतीय स्वयंपाकघराची ओळख बनली आहे. ती साधी आणि सामान्य वाटू शकते, परंतु त्याचे फायदे सुपरफूडपेक्षा कमी नाहीत. आपण कांद्याबद्दल बोलत आहोत. कांदा ही एक अनोखी आणि नैसर्गिक भाजी आहे जी जवळजवळ प्रत्येक पदार्थामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे वापरली जाते. शाकाहारी असो वा मांसाहारी, डाळीसाठी फोडणी असो, भाजी बनवण्यासाठी असो किंवा सॅलड असो, कांदे प्रत्येक चव अनेक पटींनी वाढवतात, प्रत्येक गोष्टीची चव वाढवतात. पण कांदे फक्त चवीसाठी नसतात. कांद्यांचं सेवन केल्याने शरीराला असंख्य आवश्यक आरोग्य फायदे मिळतात जे बऱ्याच लोकांना अनेकदा कळतही नाहीत. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जेव्हा कोणी कांदा कापतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून लगेच पाणी येऊ लागतं. पण जेव्हा तुम्हाला खरोखर कांद्याचे खरे फायदे आणि त्याचे विविध आरोग्य परिणाम कळतात तेव्हा हे अश्रू तुम्हाला त्रास देत नाहीत. त्याऐवजी तुम्ही तुमच्या आहारामध्ये त्याचा अधिक समावेश करण्यास आनंदी व्हाल, विशेषतः उन्हाळ्यामध्ये. असं मानलं जातं की दररोज कच्चा कांदा खाल्ल्याने उष्माघाताचा धोका कमी होतो आणि शरीरातील नैसर्गिक थंडपणा टिकून राहतो, ज्यामुळे उष्णतेच्या नुकसानापासून त्याचं संरक्षण होतं. तुम्हाला हे जाणून आणखी आश्चर्य वाटेल की कांदा केवळ उष्णतेशी संबंधित समस्या टाळत नाही, तर मधुमेह, हृदयरोग आणि कर्करोग यासारख्या धोकादायक आणि गंभीर आजारांपासून नैसर्गिक संरक्षण देखील देतो. या व्हिडिओमध्ये मी कांद्याबद्दल अनेक आयुर्वेदिक, वैज्ञानिक आणि आरोग्याशी संबंधित तथ्ये शेअर करू करू इच्छिते जे तुम्ही यापूर्वी कधीही ऐकले नसतील. मी कांदा खाण्याचा सर्वोत्तम मार्ग देखील स्पष्ट करून करून देणार आहे, जेणेकरून त्यांचे तुमच्या शरीरावरती होणारे परिणाम अधिक मजबूत, अधिक शक्तिशाली आणि जास्त काळ टिकतील. आणि व्हिडिओच्या शेवटी मी कांद्याचे काही दुष्परिणाम देखील स्पष्ट करणार आहे जे तुमच्यासाठी जाणून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्ही चुकूनही असं काहीही करू नये जे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकेल. आता जर आपण कांद्याचा सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या फायद्याबद्दल बोललो तर पहिला मोठा फायदा आपल्या हृदयाशी संबंधित आहे. जर तुम्ही तुमच्या हृदयाची काळजी घेत असाल तर, तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर, तुमचं हृदय मजबूत करायचं असेल तर आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या धोकादायक आजारांपासून स्वतःचं रक्षण करायचं असेल तर तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये कांद्याचा समावेश नक्कीच करा. दररोज कांदा खाणं, सॅलडमध्ये असो किंवा इतर कोणत्याही स्वरूपामध्ये, तुमचं हृदय मजबूत करण्यास मदत करतं आणि हृदयविकाराचा धोका लक्षणीयरित्या कमी करतं. असंख्य प्रमुख वैद्यकीय अभ्यास आणि वैज्ञानिक संशोधकांनी स्पष्टपणे सिद्ध केलं आहे की कांदे हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहेत, कारण त्यात नैसर्गिक संयुगे असतात जे रक्त पातळ करण्यास मदत करतात. यामुळे हृदयावरील दाब कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि हृदयविकाराचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. या व्यतिरिक्त कांदे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि मधुमेह असलेल्या लोकांसाठी एक नैसर्गिक मदत असू शकतात. कांद्यामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे सल्फर आधारित संयुगे असतात जे शरीरामध्ये स्थिर आणि संतुलित ग्लुकोजची पातळी राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला पोट किंवा पचन समस्या येतात तेव्हा त्यांनी ते सेवन करावं.
ज्यांना वारंवार गॅस, सतत आतड्यांची हालचाल, दीर्घकाळ बद्धकोष्ठता किंवा दररोज जेवणाचं पचन खराब होतं, त्यांच्यासाठी कच्चा कांदा हा अत्यंत प्रभावी, नैसर्गिक आणि विश्वासार्ह अन्न मानलं गेलं आहे. कांद्यामधील नैसर्गिक फायटोकेमिकल्स शरीराच्या रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात आणि हळूहळू शरीरातील व्हिटॅमिन सी पातळी वाढवतात. हे दररोजच्या संसर्ग आणि हंगामी आजारांपासून नैसर्गिक संरक्षण प्रदान करतं, ज्यामुळे शरीराला अधिक सुरक्षित वाटतं. जेव्हा व्हिटॅमिन सीची पातळी इष्टतम पातळीपर्यंत पोहोचते तेव्हा ते हळूहळू सर्दी, फ्लू, विषाणूजन्य संसर्ग आणि किरकोळ हंगामी अस्वस्थतेपासून संरक्षण प्रदान करतं. कांदे खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती इतकी मजबूत होते की शरीर हानिकारक विषाणू, बॅक्टेरिया आणि बाह्य ॲलर्जीजशी लढण्याची क्षमता विकसित करतं. कांद्यामध्ये ऑलिगोफ्रुक्टोज नावाचा एक विशेष प्रकारचा फायबर देखील असतो. हे फायबर आतड्यांमध्ये चांगले बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करतं. जेव्हा हे चांगले बॅक्टेरिया वाढतात तेव्हा पचनसंस्था सुरळीतपणे कार्य करण्यास सुरुवात करते आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्या हळूहळू दूर होतात, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला हलके, अधिक आरामदायक आणि अधिक सक्रिय वाटतं. कांद्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स गुणधर्म देखील असतात, जे आतड्यांमधील जंत, पोटदुखी आणि अतिसार यासारख्या सामान्य परंतु त्रासदायक समस्यांपासून मुक्त होण्यास खूप उपयुक्त असतात. शिवाय कांद्यामध्ये नैसर्गिकरित्या आवश्यक खनिज क्रोमियम देखील असतं. हे क्रोमियम रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं आणि सुरळीत रक्तप्रवाह सुधारतं. शरीराच्या स्नायू, ऊती आणि पेशींना पुरेसा ऑक्सिजन आणि ऊर्जा वितरण सुनिश्चित करतं. परिणामी व्यक्ती दिवसभर अधिक सक्रिय, ताजंतवानं आणि अधिक उत्साही वाटतं आणि थकवा लक्षणीयरित्या कमी होतो. मधुमेह, ज्याला आपण शुगर असं म्हणतो, हा एक अतिशय सामान्य पण अत्यंत धोकादायक आयुष्यभर राहणारा आजार बनला आहे. ही समस्या झपाट्याने वाढत आहे, विशेषतः ज्यांची जीवनशैली बैठी आहे, जे दिवसभर खुर्चीवरमध्ये बसून काम करतात, ज्यांची शारीरिक हालचाल जवळजवळ बंद झाली आहे आणि ज्यांची हालचाल मर्यादित आहे अशा लोकांमध्ये. अशा लोकांसाठी कांद्याचं नियमित सेवन हे नैसर्गिक चमत्कारापेक्षा किंवा अतिशय प्रभावी घरगुती उपायांपेक्षा कमी नाही. कांद्यामधील क्रोमियमचं प्रमाण शरीरातील रक्तातील साखरेची पातळी संतुलित करण्यास, स्थिर स्थिती राखण्यास खूप मदत करतं. जर एखाद्या व्यक्तीची साखरेची पातळी सतत संतुलित राहिली तर ती हळूहळू अनेक महत्त्वाच्या अवयवांना, नाजूक पेशींना आणि संवेदनशील ऊतींना नुकसान पोहोचवू लागते. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या दैनंदिन आहारामध्ये कांद्याचा समावेश करणं आणि योग्य साखरेची पातळी राखण्यासाठी आणि संपूर्ण शरीर निरोगी, सक्रिय आणि मजबूत ठेवण्यासाठी ते नियमितपणे खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा साखरेची पातळी योग्यरित्या संतुलित असते तेव्हा नसा, डोळे, मूत्रपिंड किंवा हृदय यांसारखे महत्त्वाचे अवयव, जे बहुतेकदा मधुमेहाने सर्वात आधी प्रभावित होतात, त्यांचं संरक्षण होतं.
कांदे केवळ हृदय आणि पचनाच्या समस्यांसाठी उपयुक्त नसतात, तर ते हाडांसाठी देखील खूप फायदेशीर आणि शक्तिशाली मानले जातात. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं हाडे हळूहळू त्यांची लव त्यांची ताकद आणि लवचिकता गमावतात. तथापि जर एखाद्या व्यक्तीने दररोज त्यांच्या आहारामध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये कांद्याचा समावेश केला तर ते आतून हाडे मजबूत करण्यास मदत करतं आणि वय वाढलं तरी हाडांची हाडांचा कमकुवतपणा आणि हाडांची झीज यासारख्या समस्या कमी होऊ लागतात. कांद्यामध्ये क्वेसेटिन आणि अँथोसायनिन सारखे काही अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील धोकादायक मुक्त रॅडिकल्सशी लढतात, जे कर्करोगासारख्या गंभीर आजारांचं प्रमुख कारण मानले जातात. या शक्तिशाली गुणधर्मांमुळे पोट आणि आतड्यांसंबंधी कर्करोग रोखण्यात देखील कांदे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. जर कांदा दररोज बराच काळ खाल्ला तर शरीरातील कर्करोग वाढवणारे घटक हळूहळू कमी होऊ लागतात आणि रोगप्रतिकारशक्ती पूर्वीपेक्षा मजबूत होते. जर तुम्ही दररोज सॅलड, सांबर, भाज्यांमध्ये शिजवलेले किंवा इतर कोणत्याही स्वरूपामध्ये कांदे खाल्ले तर तुम्हाला हे जाणून आनंद होईल की कांद्यामध्ये केवळ सामान्य आजारांपासूनच नव्हे तर कर्करोगासारख्या जीवघेण्या आणि धोकादायक आजारांपासून देखील शरीराचं संरक्षण करण्याची क्षमता आहे. असंख्य वैज्ञानिक संशोधन आणि वैद्यकीय अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की जे लोक नियमितपणे त्यांच्या आहारामध्ये कांदे समाविष्ट करतात त्यांना लुमेन, पोट आणि स्तन आणि शरीराच्या इतर अनेक भागांमध्ये कर्करोगाचा धोका लक्षणीयरित्या कमी असतो. ज्यांना सा सतत सांधेदुखी, गुडघे किंवा कंबर जड होणं किंवा सांध्याभोवती सौम्य सूज येते त्यांच्यासाठी कांदे आयुर्वेदिक वरदान आणि एक चमत्कारिक घरगुती उपाय म्हणून काम करतात. जर तुम्ही कांद्याचा रस काढला, त्यात थोडंसं मोहरीचं तेल मिसळलं आणि दिवसातून एकदा तुमच्या सांध्यांना हलक्या हाताने मालिश केलं आणि ही पद्धत किमान दोन महिने चालू ठेवली तर तुमचे सांधेदुखी हळूहळू कमी होईल आणि तुम्हाला खूप आराम मिळेल. हा एक प्राचीन, अत्यंत विश्वासार्ह आणि तरीही तितकाच प्रभावी घरगुती उपाय आहे, कारण तो नैसर्गिकरित्या जळजळ कमी करतो आणि रक्ताभिसरण वाढवतो. त्याचप्रमाणे कांद्याच्या रसामध्ये थोडं मीठ मिसळून दा ते दात आणि हिरड्यांना हलक्या हाताने लावल्याने हिरड्यांना होणारी जळजळ, हिरड्यांचे संसर्ग आणि तीव्र किंवा सौम्य दातदुखी यासारख्या समस्यांपासून लक्षणीयरित्या आराम मिळतो. कांद्याचे नैसर्गिकरित्या बॅक्टेरियाविरोधी गुणधर्म हिरड्यांमध्ये साचलेले बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करतात, ज्यामुळे शेवटी हिरड्यांचा त्रास कमी होतो, हिरड्या निरोगी दिसतात आणि तोंडाचा किरकोळ समस्या देखील कमी होऊ लागतात. शिवाय काळ्या कांद्याच्या लहान बिया व्हिनेगरमध्ये बारीक करून गुळगुळीत पेस्ट बनवून ही पेस्ट त्वचेवर लावल्याने खाज सुटणं, दात, बुरशीजन्य संसर्ग, त्वचेची जळजळ आणि किरकोळ पुरळ यासारख्या विविध त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी, नैसर्गिक आणि विश्वासार्ह मलम ठरू शकते. ते हळूहळू आराम देतं आणि त्वचेचं स्वरूपसुद्धा सुधारतं. वय वाढत असताना डोळ्यांना वृद्धत्वाचे परिणाम सर्वात आधी जाणवतात. दृष्टी हळूहळू कमी होत कमकुवत होते आणि जवळ आणि दूर दोन्ही ठिकाणी दृष्टी अस्पष्ट होते. तथापि जर तुम्हाला दीर्घकाळ सामान्य, स्पष्ट आणि मजबूत दृष्टी राखायची असेल तर अशा वेळी तुम्ही गंभीर गुंतागुंत टाळण्यासाठी आणि दृष्टी कमी होण्यासा होण्यापासून रोखण्यासाठी दैनंदिन आहारामध्ये कांद्याचा समावेश करण्याचा विचार नक्की करा. कांद्यामध्ये ग्लुटाथिओन नावाचा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतो, जो डोळ्यांच्या नाजूक पेशींना बळकट करण्यास आणि वृद्धत्वामुळे होणारी दृष्टी कमी होण्यास प्रतिबंध करण्यास मदत करतो. कांद्यामध्ये व्हिटॅमिन ई देखील चांगल्या प्रमाणामध्ये आहे, जे डोळ्यांच्या संवेदनशील पेशींना पोषक तत्व प्रदान करतं आणि डोळ्यांचं आरोग्य दीर्घकाळ टिकवून ठेवण्यास महत्त्वाची भूमिका बजावतं. जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये कांदे कापत असता आणि तुमच्या डोळ्यांतून सतत पाणी येऊ लागतं, तेव्हा बहुतेक लोक ते त्रासदायक किंवा समस्या मानतात, पण प्रत्यक्षात ते तुमचे डोळे स्वच्छ करणारा एक नैसर्गिक मार्ग आहे. कांदे कापताना निर्माण होणारे अश्रू आतून धूळ, लहान कण, बुरशी, बॅक्टेरिया आणि घाण बाहेर काढतात, ज्यामुळे तुमचे डोळे पूर्वीपेक्षा स्वच्छ, हलके आणि ताजेतवाने होतात. अशा प्रकारे कांदे बाह्यतः डोळ्यांच्या आरोग्याला फायदेशीर ठरतात आणि ते अंतर्गतदृष्ट्या मजबूत करतात. म्हणूनच हे दोन्ही प्रकार प्रकारे डोळ्यांचा मित्र मानले जातात. कांद्याचा रस तुमच्या केसांसाठी एक शक्तिशाली, प्रभावी नैसर्गिक टॉनिक म्हणून देखील मानलं जातं. जर तुमचे केस तुटत असतील, गळत असतील किंवा पातळ होत असतील तर कांद्याचा रस तुमच्या टाळूला, विशेषतः मुळांना लावा आणि थोडा वेळ राहू द्या. नंतर कोमट पाण्याने तुमचे डोके धुवा. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नियमितपणे वापरल्यास हे घरगुती उपाय केसांच्या मुळांना खोलवर पोषण देतं, टाळूमध्ये रक्तपरिसंचरण वाढतं आणि केस गळणं हळूहळू कमी होतं. काही आठवड्यांमध्ये तुमचे केस पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, घट्ट आणि जाड वाटतील. तुम्ही एक चमचा कांद्याचा रस दोन चमचे नारळ तेलामध्ये आणि काही थेंब चांगल्या आवश्यक तेलामध्ये मिसळून एक अद्भुत केसांचा उपचार देखील तयार करू शकता. या मिश्रणाने टाळूला हलक्या हाताने मालिश केल्याने केसांची वाढ होते, केसांची मुळे मजबूत होतात आणि कांद्याचा तीव्र वास लक्षणीयरित्या कमी होतो. हे मिश्रण तुमच्या डोक्यावर सुमारे एक ते दोन तास राहू द्या. नंतर तुमच्या टाळूला स्वच्छ करण्यासाठी आणि केसांना नैसर्गिक चमक देण्यासाठी सौम्य शॅम्पूने ते पूर्णपणे धुवा. आणखी एक उत्कृष्ट घरगुती उपाय म्हणजे कांद्याचा रस थोडा मधामध्ये मिसळून सुमारे पंधरा मिनिटे तुमच्या टाळूवरती लावून द्या. नैसर्गिक केसांचा मुखवटा तयार करणं याला असं म्हणतात. नंतर ते साध्या पाण्याने धुवून काढा. ही पद्धत केसांची वाढ सुधारते, टाळूचा कोरडेपणा कमी होतो आणि हळूहळू केस मजबूत आणि जाड चमकदार बनतात. मधातील ओलावा आणि कांद्याचे औषधी गुणधर्म एकत्रितपणे केस आतून दुरुस्त करतात आणि हळूहळू केस गळणंसुद्धा कमी करतात. आता कांदे खाण्याचा सर्वात योग्य, निरोगी आणि प्रभावी पद्धतीवर आपण चर्चा करूया. हे तुम्ही कच्चे खाणे पसंत करता की शिजवलेले यावरती अवलंबून आहे. कच्च्या कांद्याबद्दल बोलायचं झालं तर त्यात सल्फर नावाचा एक महत्त्वाचा निरोगी घटक असतो.
जो शरीरासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. कांद्याच्या बाहेरील थरामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण सर्वाधिक असतं, म्हणून कांदे कापताना बाहेरील थर जास्त प्रमाणामध्ये काढून टाकणं टाळा. हा थर सर्वात जास्त आरोग्यदायी फायदे देतो आणि अन्नाला नैसर्गिक चव दे देखील देतो. शिजवलेले कांदे फायबर आणि तांब्याने समृद्ध असतात. पचन संस्था सुरळीत, सक्रिय आणि संतुलित ठेवण्यात फायबर महत्त्वाची भूमिका बजावतो आणि मेंदूच्या पेशी सक्रिय ठेवण्यासाठी, मेंदूला पोषक तत्वे प्रदान करण्यासाठी आणि न्यूरोलॉजिकल आरोग्य सुधारण्यासाठी तांबे प्रभावी मानलं जातं. कांद्याचं लोणचं देखील एक लोकप्रिय पदार्थ आहे. ते केवळ चवच वाढवत नाही तर भूक उत्तेजित करण्यास आणि सक्रिय आणि कार्यक्षम पचन प्रक्रिया राखण्यास मदत करतात. शेवटी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, कच्चा कांदा मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ल्याने काही दुष्परिणाम होऊ शकतात. पहिला तोटा म्हणजे कांदा खाल्ल्यानंतर तोंडातून खूप तीव्र आणि वेगळा वास येऊ लागतो, ज्यामुळे आजूबाजूच्या लोकांना कधीकधी अस्वस्थ वाटू लागतं. आणखी एक तोटा म्हणजे कांदे खाल्ल्यानंतर काही लोकांच्या पोटामध्ये गॅस तयार होऊ लागतो, यामुळे पोट जड वाटू शकतं किंवा मग सौम्य अस्वस्थता येऊ शकते. तिसरं म्हणजे जास्त कांदा खाल्ल्याने काही लोकांना पोटात थोडीशी जळजळ, वेदना आणि जडपणा जाणवू शकतो. या कारणास्तव शरीराला त्याचा पूर्ण फायदा मिळावा आणि कोणत्याही समस्या येऊ नयेत म्हणून कांदे नेहमी मर्यादित प्रमाणामध्ये खाण्याचा प्रयत्न करावा.